समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी व नागरिकांना दिलासा देण्यासाठी चितळे डेअरीने सामाजिक बांधिलकी जपत मुख्यमंत्री सहाय्यता निधीस तब्बल 1 कोटी रुपयांचे योगदान दिले आहे. मुंबईत झालेल्या समारंभात हा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चितळे डेअरीतर्फे senior managing partner Shripad Chitale, Vishwas Chitale आणि मॅनेजिंग पार्टनर निखिल चितळे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. चितळे डेअरी गेली 86 वर्ष दुग्ध व्यवसायासोबतच समाजकार्यातही सातत्याने अग्रस्थानी राहिली आहे. कोविड सारख्या महामारीच्या काळात तसेच पूरसारख्या आपत्तीमध्येही संस्थेने शेतकरी बांधवांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीतून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी आणि पुनर्बांधणीसाठी हातभार लावणे ही आमची जबाबदारी आहे, असे निखिल चितळे यांनी सांगितले. राज्यातील आपत्तीग्रस्त शेतकरी व नागरिकांना दिलासा देण्यासाठी उद्योग क्षेत्राकडून मिळणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे.
कडे झालेल्या अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये नागरिक, शेतकरी आणि अनेकांच्या उपजीविकेचे मोठे नुकसान झालेले आहे. यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये चितळे डेअरीने आपले योगदान देण्याचे ठरवले आहे. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे आणि शेतकऱ्याच्या पुनर्बांधणीसाठी आणि कल्याणासाठी जी काही लागेल ती मदत करणे ही आम्ही आमची जबाबदारी मानतो. त्यामुळे आम्ही हे योगदान देण्याचे ठरवले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.